मी संगीता कोळपे, जे संगीता digital सर्व्हिसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा, महिलांसाठी घर बसल्या खूप चांगली ऑफर आहे आपल्याकडे. त्या घर बसल्या खूप चांगल्या पद्धतीने स्वतःचं marketing करू शकतात, स्वतःचा बिझनेस रन करू शकतात. मग तो तुमचा बिझनेस कोणताही असो, जर तुम्ही शिलाई काम करत असाल तर शिलाई कामासाठी पण तुम्हाला खूप साऱ्या चांगल्या चांगल्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन marketing करू शकता. जर तुम्हाला फ्रॉकी शिवायला येत असतील तर तुम्ही त्या फ्रॉकी शिवून पण सेल करू शकता. तुम्हाला ब्लाऊज शिवायला येत असेल तर नवीन नवीन फॅशनेबल ब्लाऊज शिवून तुम्ही ऑनलाईन सेल करू शकता. प्लस जर तुम्हाला काही घरात घरगुती दुसरा काही व्यवसाय आहे, तुम्हाला पापड बनवायला येतं, लोणचे बनवायला येतात, प्लस जे काही तुम्ही कपडे विकताय घरात बसून, या तुम्ही काही ड्रेस विकताय, साडी विकताय, तर ह्या ज्या पद्धती आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या घर बसल्या खूप चांगल्या पद्धतीने महिलांना marketing करून स्वतःचा बिझनेस स्वतः वाढवता येईल. आणि त्याचं marketing कसं करायचं मी सांगते बघा. आपलं फ्री marketing कसं असतं, फेसबुकला फेसबुकला जायचं, फेसबुकला गेल्याच्या नंतर काही ग्रुप जॉईन करायचे, जे पब्लिक ग्रुप पाहिजे. पब्लिक ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन केल्याच्या नंतर तिकडे दहा के जी, वीस के जी, एक लाख, तीस लाख, दोन लाख असे लोक ज्या ग्रुपमध्ये आहेत त्या ग्रुपवरती आपण आपली पोस्ट टाकायची आणि पोस्ट टाकल्याच्या नंतर तिकडं आपल्याला काही ऑनलाईन काही गोष्टी विचारल्या जातील, काही आपले प्राईस विचारले जातील, तर त्याचे प्राईस सांगायचे त्यांना, ते सगळे डिटेल्स द्यायचे आणि आपलं जे पेमेंट आहे ते पेमेंट घेऊन आपलं marketing करायचं. जर तुम्हाला आता मी सांगितलं मगाशी की फ्रॉकी, जर तुम्हाला चांगल्या फ्रॉकी शिवायला येत असतील तर तुम्ही त्या फ्रॉकी शिवून ऑनलाईन त्याचे फोटो काढून तुम्ही टाकू शकता, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवू शकता. प्लस जे काही फेसबुकचे ग्रुप आहे तिकडे, इंस्टाग्रामला एखादी रील्स बनवून टाकू शकता, त्याला बॅकग्राऊंड म्युझिक छान लावू शकता. परत जर तुम्हाला पापड बनवता येत असतील तर तुम्ही पापडाचेही काही व्हिडिओ, काही ग्राफिक, असे जे काही घरगुती प्रोडक्ट आहे ते महिलांना अजून माहीत नाही की याचं marketing कसं करायचं. जर तुम्हाला त्याचं marketing माहीत नसेल तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला शिकवेल. कारण मी मला असं वाटतं की प्रत्येकाला digital marketing यावं. प्रत्येकाने माझ्याकडं जो कोणी येईल ना तर त्यांना मी हे सांगत असते की तुम्ही सोशल मीडियावरती स्वतःचा बिझनेस रन करा, कारण सोशल मीडिया ही एक काळाची गरज झालेली आहे. मी अगोदरही सांगितलं आणि आजही सांगते, कारण सोशल मीडियाशिवाय आजकाल व्यवसाय करणं हे खोटंच झालेलं आहे. तुम्ही इंडियात करा, महाराष्ट्रात करा, कुठल्याही स्टेटमध्ये तुम्ही करू शकता, खूप चांगल्या पद्धतीने करू शकता आणि तुम्हाला हवं तसं marketing करू शकता. पण त्याच्यासाठी तुम्हाला digital चीच गरज आहे. मित्रांनो, तुम्ही बघ बघत असाल की हा अरे यार आम्ही फेसबुकला यावेळेस बूस्ट केले, त्यावेळेस बूस्ट केली, पण बूस्ट कधीच करू नका, कारण बूस्ट ही खूप महाग पडते. फेसबुकचं बूस्टिंग कधीच करायचं नाही. जे फेसबुकला जे marketing असतं ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलं ना आपण जेव्हा रस्ता सरळ चालतो तर सरळ चालता चालता काय होतं माहिती आहे का, कधीतरी वाकडं वळण येतच असतं ना. मग तसंच असतं जीवनामध्ये, सरळ कधीच नाही चालायचं की आजूबाजूलाही रस्त्याच्या कडेने नेमकं काय आहे काय नाही आहे ह्या गोष्टी पण आपण बघत राहायचं. त्या गोष्टी बघितल्याच्या नंतर आपल्याला काही गोष्टी अशा भेटतील की ज्या नकळत आपल्याला आपल्या चांगल्या आणि खऱ्या रस्त्यावरती घेऊन जातील. तर अशाच प्रकारे मित्रांनो digital marketing चा आपल्याला फायदा होतो आणि digital marketing Instagram, Facebook, WhatsApp, Google परत अजूनही खूप सारे प्लॅटफॉर्म झालेले, पण जास्तीत जास्त यूज करणारे प्लॅटफॉर्म आहेत इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप. तर जे आता तुम्ही म्हणाल की अरे हे digital digital म्हणताय तरी काय नेमकं, तर ते असं आहे, ज्या वेळेस आपण स्पॉन्सर ॲड करतो, स्पॉन्सर ॲड केल्याच्या नंतर आपली बघा, तर तुम्ही कधीतरी बघा एखादा व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ पाहता पाहता अचानक मध्ये एखादी ॲडव्हर्टाईज येते, तर ते ॲडव्हर्टाईजच्या वरती बराबर नाव लिहिलेलं असतं स्पॉन्सर, स्पॉन्सर म्हणून नाव लिहिलेलं असतं. तर ती ॲडव्हर्टाईज आपली स्पॉन्सर असते आणि त्याला कोणीतरी पेमेंट केलेलं असतं. ती ज्या व्यक्तीची ॲडव्हर्टाईज आहे त्यांना त्यांनी स्पॉन्सर केलेले असते फेसबुककडे, त्याला फेसबुकला पेमेंट करून त्यांनी ती रन केलेली असते. मग त्याला म्हणतात स्पॉन्सर ॲड. आणि ती स्पॉन्सर ॲड अचानक येते, ती आपण वाचतो आणि त्याच्यावरती क्लिक करतो जर आपल्याला त्याची गरज असेल तर. मग आपल्याकडे ते जे समोरचा व्यक्ती क्लिक करतो तो कस्टमर आपल्या व्हॉट्सअपला येतो. व्हॉट्सअपला आल्याच्या नंतर आपण त्यांच्याशी सगळ्या डिटेल्स शेअर करून सगळ्या माहिती सांगून त्याला आपल्याकडे कन्वर्ट करून घ्यायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात digital marketing मध्ये. तर अशाच प्रकारे आपण digital marketing course हा खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप सुंदर पद्धतीने आपण करू शकतो मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.